नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC combine 2024 ची परीक्षा आता 2 फेब्रुवारीला होणार आहे. अवघे काही दिवसच जे आहेत तर ते उरलेले आहेत. याच्यामध्ये आपला अभ्यास आतापर्यंत झालेला आहे, परंतु परीक्षामध्ये जेव्हा आपण पेपर सोडवतो तर त्यावेळी काहीतरी आपण ट्रिक्स वापरल्या, काहीतरी लॉजिक जर व्यवस्थित पद्धतीने वापरलं तर आपल्या अभ्यासावर येणारे मार्क आणि लॉजिकनुसार मार्क तर आपले नक्कीच जे मार्क्स आहेत तर ते वाढताना आपल्याला इथं दिसत असतात. तर मागील व्हिडिओमध्ये आपण एक सेल्फ एक्सप्लेन ऑप्शनचं एक लॉजिक पाहिलेलं होतं, तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आणखी आपण एक अशी ट्रिक्स पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपले नक्कीच 2 ते 3 प्रश्न जे आहेत तर ते एक्स्ट्रा सुटू शकतात किंवा एलिमिनेशन मेथडमध्ये ते नक्कीच आपल्याला कामात येतील. तर ते संपूर्ण ट्रिक्स आपण बघणार आहोत. तत्पूर्वी MPSC combine 2024 साठी आपले रिव्हिजन सिरीजचे व्हिडिओज ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर आलेले आहेत. तर गणित, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, विज्ञान, भूगोल, अर्थशास्त्र तर असे सर्व व्हिडिओज अवेलेबल आहेत. तुमचा जो कोणताही विषय, ज्या विषयात तुम्ही थोडे कमजोर असाल, तुम्हाला अंतिम रिव्हिजन पाहिजे असेल तर तुम्ही त्या विषयाचं लेक्चर्स पाहू शकतात किंवा सगळ्याच विषयांसाठी जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्कीच हे जे सेशन्स आहे तर ते बघू शकता. तर आता आपण सुरुवात करूया. या लॉजिकचं नाव मित्रांनो एक वचनी अनेक वचनी. हा लॉजिक म्हणजे हे काय आहे की एखाद्या प्रश्नाचं विचारण्याचं स्वरूप कसं आहे. प्रश्नामध्ये जर त्यांनी एक वचनी टोन वापरली असेल तर त्याचं उत्तर एक वचनी असू शकतं. प्रश्नाची टोन ही अनेक वचनी असेल, प्लुरल असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर हे मे बी जास्त असू शकतं, म्हणजे जास्त ऑप्शन्स असू शकतात. आता हे शब्दांमध्ये एक्सप्लेन होणार नाही, तर आपल्याला हे प्रश्न सॉल्व्ह करतानाच एक्सप्लेन होणारी गोष्ट आहे. बघा, प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये, बघा इथं काय आलेलं आहे, राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही. आता हे याच्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे की इंग्लिशमध्ये प्रश्न रीड करणे, इंग्लिशमधले प्लुरल वर्ड जे आहेत ते वापरणे. बघा, which among, among हा जो शब्द आहे ना हा अनेक वचनी शब्द आहे. अमंग the following states हा पण अनेक वचनी शब्द आहे. Do not have Vidhan Parishad म्हणजे खालीलपैकी कोणते असे स्टेट्स आहेत की ज्यांच्यात विधान परिषदा नाहीत. म्हणजे त्यांना काय विचार, त्यांचा काय अपेक्षित आहे की याच्यात असं काहीतरी उत्तर असेल की जे अनेक अनेक उत्तर असेल. ऑप्शन पाहूया, अ ब, अ ब क, क ड आणि फक्त ड. तर फक्त ड येईल का? तर हे उत्तर शक्यतो येणार नाही, कारण की तिथं त्यांनी काय म्हटलं, कोणत्या राज्यांमध्ये, एक राज्य नाही आहे, तर त्यांना कळालेलं आहे की अनेक राज्य आहेत. म्हणजे हे जो पर्याय आहे ना तर हा चुकून पण याला टिक करायची नाही. मग आता उरलेल्या तुम्ही बाकीच्या ऑप्शन्स मधून तुमचं नॉलेज लावून त्या पद्धतीने तुम्ही कट करून त्या उत्तरापर्यंत जे आहे तर ते जाऊ शकतात. इथं एक जो आपला पर्याय आहे तर तो प्रश्न वाचूनच आहे कट होऊन गेला. पुढचा आपण बघूया, ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालील कोणता उद्देश होता? म्हणजे हा कंबाईन 2022 चा प्रश्न आहे, उद्देश होता. अनेक वचनी विचारायचं तर उद्दिष्टे असं विचारलं असतं. पुन्हा आपण इंग्रजीच्या प्रश्नांमधून पाहूया. Which of the following was विचारलेला आहे. वॉज काय आहे? एक वचनी आहे. जर त्यांना अनेक विचारायचं राहिलं असतं तर इथं आलं असतं वेर हा शब्द आला असता इंग्रजीमध्ये.
बघूया याच्यात काय काय आहेत बघा, ए बी, बी सी, फक्त सी, फक्त डी. तर याचं उत्तर कोणत्या याच्यामध्ये येणार आहे? सी किंवा डी या दोघांपैकी एकच येणार आहे. का येणार आहे? कारण की तो वॉज विचारलेला आहे, म्हणजे हे दोन दोन जे पर्याय आहेत तर ते नसू शकतात. तर या लॉजिकने आपण जाणार आहोत सी आणि डी पैकी एक जे उत्तर आहे तर ते तुम्हाला करायचे. मग सी आणि डी, मग वाचताना काय वाचायचं? आर्थिक घटकांवर नियंत्रण आणि भारताचा आर्थिक विकास करणे. ब्रिटिश आर्थिक विकास करतील असं तर काही संभवच नाही आहे. तर त्या पद्धतीने पुन्हा तुम्ही एलिमिनेशन मेथड वापरून आणखी तुमच्या उत्तरापर्यंत जे आहे तर ते जाऊ शकतात. हे दुसरं झालं. पुन्हा एक प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही? Which of the following is हा विचारलेला आहे. जर इथं आर राहिलं असतं तर म्हणजे काय, अनेक वचनी उत्तर त्यांना अपेक्षित आहे. याच्यामधलं B C, only A, only C, only D, म्हणजे पहिलं तर येणारच नाही, बी आणि सी हे येणारच नाही, कारण की इथं दोन दोन गोष्टी म्हटलेल्या आहेत आणि प्रश्नांमध्ये आपल्याला इज हा विचारलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर हे ए सी डी हे यांच्यापैकी असेल. मग पुन्हा काय करायचं, पुन्हा आपण ए मध्ये कोणतं ऑप्शन दिलेलं आहे, सी मध्ये काय म्हटलेलं आहे आणि डी मध्ये काय म्हटलेलं आहे, तर ते व्यवस्थित पद्धतीने रीड करून घ्यायचं की ज्याच्या माध्यमातून आपलं आणखी एलिमिनेशनने आपण उत्तरापर्यंत जे आहे तर ते पोहोचू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000चे तात्कालीन ताबडतोबीचे उद्दिष्ट हे होते. The immediate objective of the national policy was म्हटलेलं आहे, एक वचनी आलेले, म्हणजे काहीतरी एक तातडीचं उद्देश असू शकतं. मग इथं ए बी आलेला आहे, तर सगळ्यात आधी मी याला गायब करेल. सी आहे, बी आहे, ए आहे. मग पुन्हा प्रश्न वाचायचा. प्रश्नांमध्ये ए मध्ये काय म्हटलेलं आहे बघा, आरोग्याच्या पायाभूत सुविधांच्या गरजांची पूर्ती करणे, मूलभूत आरोग्य सुविधा सुधारणे असू शकतं. इथं काय म्हटलं, इमिडिएट म्हणजे काय, लगेचच्या लगेच होणारी गोष्ट. एकूण प्रजनन दर हा बदली दराच्या पातळी इतका कमी करणे. बघा प्रजनन दर हा काही एका दिवसात किंवा काही वर्षांमध्ये होणार नाही, याला खूप सारी वर्ष लागतात, तर हे पर्याय येणार नाही. सर्व मुलांचे, इथं काय म्हटलंय, सर्व मुलांचे लसीकरण लगेच शक्य आहे का नाही, तर हे पण ऑप्शन गायब होऊन जाईल माझं. आणि त्याच्या पद्धतीने ए हा जो आहे तर ते पूर्ती करणे आणि इथे काय म्हणजे मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, तर हे उत्तर जास्त वाटतं म्हणून याला आपण टिक करू शकतो. पुढचं MPSC combine 2022चा प्रश्न पुन्हा. 1 नोव्हेंबर 1866 रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनचा उद्देश काय होता? इथं उद्दिष्ट विचारलेलं नाही आहे. पुन्हा इथं बघूया, what was इथं विचारलेलं आहे, वेअर इथं विचारलेलं नाही. वॉज आल्यामुळे याचा काहीतरी एक वचनीच उत्तर इथं असणं अपेक्षित आहे. पर्यायात जाऊया, ए बी बी डी हे तर पहिले डिलीट मारायचे. मग पुन्हा उरले काय आपलं सी ओनली आणि डी ओनली. मग काय करायचं, सी वाचायचं. सी मध्ये काय म्हटले, लोक शिक्षण, आणि डी म्हणजे म्हटले काय, धार्मिक शिक्षण. धार्मिक शिक्षणाची तरी संस्था नव्हती, तर अशा पद्धतीने आपलं उत्तर जे आहे तर ते सी इथं येऊन लागलं. अशा पद्धतीने तुम्ही उत्तरापर्यंत जे आहे तर ते पोहोचू शकतात. आणखी काहीतरी प्रश्न बघूया.
ग्रामीण भागातील शेती आणि संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्ज पुरवठा करणारी ही शिखर संस्था आहे. डॅश डॅश is is आलेलं म्हणजे काय, काहीतरी एक गोष्ट आहे. आणि इथं काय म्हणते all of the above, all of the above तर येणारच नाही. ऑल ऑफ the above राहिलं असतं तर इथं आर आले असतं ना, मग हे तर उत्तर येणार नाही. तर हे आपलं पहिलं कट झालं. आणि याच्यानंतर हे पुढच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण वाचायच्या आणि आपल्या अभ्यासानुसार त्या सॉल्व्ह करायच्या. पुढचं, खालीलपैकी कोणत्या समूहाने किंवा समूहांनी प्रथमतः जमिनीवर जीवनाचा अवलंब केला? आता जिथं काही गोष्टी प्रथम येतं ना, आता एखादी गोष्ट प्रथम असेल तर ती एकमेवच असू शकते, एकच गोष्ट असू शकते, दोन गोष्टी एका वेळी प्रथम येणार नाही. आलं लक्षात तुम्हाला? मग याच्यामध्ये CD आहे आणि BD आहे, हे पहिले कट होतील. ओनली ए इथं उरलं, ओनली बी इथं उरलं. मग वाचायचं ए मध्ये काय म्हटले, सरपटणारे पाणी, आणि पुढचं काय उभयचर प्राणी, उभयचर प्राणी हे याचं उत्तर असू शकतं. तर हे बी वर टिक करेल. बघा, जी गोष्ट प्रथम असते ना तर ती गोष्ट एक असण्याची शक्यता जास्त असते. इथं वॉज वेअर त्यांनी बरोबर वापरलेलं आहे, एक वचनी अनेक वचनीचं लॉजिक नाही लागणार. इथं काय लागेल, फर्स्ट. एखादी गोष्ट जर फर्स्ट असते तर ती एकमेवच असते, ती एकच गोष्ट असते, एकाच वेळी दोन गोष्टी पहिल्या क्रमांकावर येऊ शकत नाही. अशाच पद्धतीचं एक पुढे देखील एक प्रश्न होता. बघा, हा एक प्रश्न आहे. 1932 साली भारतीय उद्योजकांनी पहिली विमान कंपनी सुरू केली. आता जी काही पहिली विमान कंपनी असेल तिची काहीतरी डेट असेल. असं फार कमी होतं की एका दिवशी दोन दोन कंपन्या सुरू झाल्या. आता एका दिवशी जरी दोन कंपन्या सुरू झाल्या तर त्यांच्या टाइम जरी डिफरन्स असेल तर पहिली कोणतरी एकच कंपनी असेल. जी पहिली कंपनी असेल भारतात विमान कंपनी, ती एकच कंपनी असेल ना, ती दुसरी तर नसणार आहे ना. मग त्या पद्धतीने पाहायचं, पहिली विमान कंपनी सुरू केली पाहायचं. बघा, हे तर गायब होऊन जाईल, हे जाईल, याचं उत्तर तर ब येईल किंवा अ येईल, त्या पद्धतीने वाचायचं. बघा, इंडियन नॅशनल एअरवेज आणि टाटा एअरवेज लिमिटेड, तर याचं उत्तर हे ब यायला पाहिजे. एखादी गोष्ट जर पहिली असेल ना तर ती एकच गोष्ट असते, त्याच्यात दोन गोष्टींचा समावेश होऊच शकत नाही एकाच वेळी. तर हे पण एक लॉजिक जे आहे तर ते याच्यामध्ये लागून जातं. पुढे, खारपान पट्ट्यातील शेतीतील सिंचनामुळे पिकांच्या उत्पादनावर परिणाम होण्याची कारणे. इथं पहिल्या त्याच्यात म्हटले कारण म्हटले का नाही, कारणे म्हणजे काय आहे, हा अनेक वचनी शब्द आहे, म्हणजे याचं उत्तर अनेक कारण असू शकतात. म्हणजे ए येईल का, अ फक्त हा येणारच नाही, पहिले तर हा एलिमिनेट करायचा. म्हणजे तुमचं उत्तर हे 3 2 4 यांच्यापैकीच असलं पाहिजे. मग याच्यासाठी तुम्हाला पहिले हे वाचायचं आणि त्या पद्धतीने ते सॉल्व्ह करायचं. पुढचा प्रश्न बघा, याच्यामध्ये आणखी एक लॉजिक येतं. ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे, कारण. इथं कारणे म्हटलेत का नाही, इथं कारण म्हटलेले म्हणजे काहीतरी एकच काहीतरी गोष्ट आहे, एकच असं कारण आहे. मग पहिले हा BC आहे हा कट करायचा, AD आहे हा कट करायचा. मग उत्तर एकतर बी येईल किंवा डी येईल. मग पुन्हा बी वाचायला जायचं. बी मध्ये काय म्हटले, ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर होते, आणि डी काय म्हटले, ग्रामीण भागात मृत्यू दर जास्त असतो. याचं उत्तर आहे बी, हे जास्त उत्तर आपल्याला संयुक्तिक वाटतं. आलेलं तुम्हाला लक्षात?
पुढचं हे पण एक प्रश्न आहे, हा पण एक महत्वाचा लॉजिक आहे. बघा, MPSC combine 2021चा प्रश्न आहे. देशाची खरी उन्नती व्हायची असेल तर प्रथम उन्नत धर्माचा प्रसार झाला पाहिजे. जोपर्यंत धर्मजागृती होत नाही तोपर्यंत खरे यश मिळणार नाही, असे मत डॅश होते. म्हणजे बघा, एखाद्याने एखादं वाक्य बोललं तर ते त्याच व्यक्तीचं असू शकतं. असं होत नाही की दोन व्यक्ती एकच वाक्य बोलतील, ती फार रिअर मध्ये होतं, ते होऊ शकत नाही. ते एखादा व्यक्ती एखादं वाक्य बोलतो तर ते व्यक्तीचंच इथं नाव असलं पाहिजे, दोन व्यक्ती एक वाक्य बोलणार नाही. बघा, इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये लिहिलेले, म्हणजे हा कोट आहे मित्रांनो, हा कोट आहे म्हणजे काय, कोणाच्या तोंडातून तरी हे वाक्य आलेलं आहे. मग कोणाच्या तोंडातून आलेलं आहे तर तो एकच व्यक्ती असू शकतो, दोन व्यक्ती इथं नसतील. मग इथं अ ड हे पहिले गायब होईल आणि अ ब हे पहिले गायब होईल. याचं उत्तर ड किंवा अ मध्ये आलं पाहिजे. ऍक्च्युली हा प्रश्न रद्दच झालेला होता, पण मी फक्त तुम्हाला इथं लॉजिक सांगतोय. तर याचं उत्तर एक तर ड मध्ये किंवा अ मध्ये येईल, या दोघांपैकीच त्याचं उत्तर जे आहे तर ते असण्याची शक्यता आहे. दोन व्यक्ती एकच मत जे आहे तर ते मांडू शकत नाही सेम टू सेम. आलं लक्षात? आणखी एक प्रश्न आहे, MPSC combine 2021चा प्रश्न आहे. इसवी सन 1849 मध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या परमहंस सभेचा खालीलपैकी कोणत्या सुधारणावर भर होता? परमहंस सभा वॉज इस्टॅब्लिश, इथं वॉज म्हटलेलं आहे म्हणजे त्यांना एकच कारण इथं अपेक्षित आहे. बघा, हे जर मी इथं लॉजिक व्यवस्थित पद्धतीने लावलं तर माझं उत्तर व्यवस्थित पद्धतीने येतं. बघा, AB खोडायचा, BC खोडायचा, ACD खोडायचा, उत्तर आलं ओनली C, तर हेच याचं उत्तर आहे. म्हणजे इथं या लॉजिकने देखील तुम्ही इथं उत्तर जे आहे तर ते काढू शकता. पुन्हा एक प्रश्न आहे बघा, तो पहिलाच मी तुम्हाला काय बोललो, तो पहिलाच लॉजिक बघा. आदिवासी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक कोणता होता? आता पहिला हा जो शब्द आलेला असेल म्हणजे एकच व्यक्ती असेल ना तो, दोन व्यक्ती तर पहिले कसे असू शकतात. मग याच्यातले बघा AB हा ऑप्शन कट झाला, CD हा ऑप्शन कट झाला, म्हणजे तुमचं उत्तर एक तर बी आलं पाहिजे किंवा डी आलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वाचून तुमच्या लॉजिक, तुमच्या अभ्यासानुसार हे उत्तर सॉल्व्ह करायचं. लॉजिकने आपण काय केलं की पहिला कोणी व्यक्ती पहिला आहे आणि इथं बघा वॉज पण आलेला आहे आणि इथं फर्स्ट पण आलेला आहे, म्हणजे याचं उत्तर हे एकच व्यक्ती असण्याची शक्यता आहे. मग दोन व्यक्ती पहिल्या कसं असू शकतात? मग दोन व्यक्तींवाले ऑप्शन मी पहिले कट केले, उरले बी उरले डी, त्याच्यापैकी कोणता तरी ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर आहेच जे आहे ना तर ते एक वचनी अनेक वचनीचा मागचं लॉजिक होतं. याच्यामध्ये महत्वपूर्ण काय करायचं मित्रांनो, पहिले तर मराठीचा प्रश्न वाचायचा, तिथं तुम्हाला कळत असेल तर तिथून करू शकतात, पण जनरली इंग्रजीच्या प्रश्नावरून जास्त कळतं आपल्याला, कारण की प्रश्नपत्रिका बनताना पहिले इंग्रजीमध्ये बनते, म्हणून तिथं was, were, is, are, among या ज्या गोष्टी आहेत ना, बिटवीन, तर या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने तुम्ही बघा, कारण की या प्रश्नांमध्येच खूप सारं लॉजिक जे आहे तर ते कधी कधी दडलेलं असतं. तर हे लॉजिक व्यवस्थित पद्धतीने बघा, नक्कीच तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये या लॉजिकचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आता लॉजिक जेव्हा आपण वापरतो ना तर त्याच्यासोबत तुमचा अभ्यासही त्या लेवलचा पाहिजे, कारण की लॉजिकने काही ऑप्शन्स इलिमिनेट होतात, परंतु समजा दोन ऑप्शन तुमच्याजवळ उरले असतील इलिमिनेट करून चारपैकी, तर ते दोन सिलेक्ट करण्यासाठी तुमच्याजवळ तुमचा अभ्यास असला पाहिजे, तर त्याच पद्धतीने जाऊ शकतात.
म्हणून जर या MPSC combine 2024च्या परीक्षेत तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवायचे असेल तर तुमचा झालेला अभ्यास प्लस हे जे विविध आपण लॉजिक्स आणि ट्रिक्स वापरतो तर यांच्या सहाय्याने नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त गुण जे आहे तर ते मिळू शकतात. आणि अशाच लॉजिक ट्रिक्स माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.